मुंबईत मद्यधुंद तरुण तरुणींचा धिंगाणा, भरधाव कारचं सनरूफ उघडून बाहेर आल्या. मुंबईच्या मलाड लिंक रोडवर मध्यरात्री एका कारमध्ये तरुण आणि तरुणींनी धिंगाणा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. तरुण आणि तरुणींनी कारच्या सनरूफमधून बाहेर येत मालाड लिंक रोड मीठ चौकीजवळ रस्त्यावर धिंगाणा घातला. भरधाव वेगात कार चालवून स्वतःचा जीव आणि इतरांच्या जीव धोक्यात घालून तरुणांचा धिंगाणा सुरू होता. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतो आहे. या प्रकरणी कांदिवली वाहतूक पोलिसांच्या फिर्यादीवरून या तरुणांच्या विरोधात बांगूरनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर बांगूरनगर पोलीस स्टेशनमध्ये धिंगाणा करणाऱ्या तरुणांचे शोध घेत आहेत. या धिंगाणा करणाऱ्या तरुण आणि तरुणींचे व्हिडिओ बनवणाऱ्या कार चालकाने हे दारूच्या नशेत धिंगाणा करत असल्याचा आरोप केला आहे. Bureau report, SBN Marathi, Malad.